गेल्या म्हणजे 20-22 तारखेपासून पाऊस सुरू झाल्यामुळं या पिकाचं अतोनात नुकसान झालेलं आहे. आमच्या भुईमुगाच्या शेंगाच्या खालून तर पाणी असा पाणी पाणी गेलेलं आहे आणि काडाचं तर फार नुकसान झालेलं आहे. आणि या शेंगायला आता तुम्ही पाहू शकता की हे चवरेसुद्धा आलेले, म्हणजे कोमं फुटले तर आणि शेंगायचं फार नुकसान झालेलं अशा प्रकारचं. आणि 12 महिने आता हे वैरण जनावरासाठी ती पण खूप असं नुकसान झाले, म्हणजे सलडे काढते.
Hingoli जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं आयुष्य पुन्हा एकदा संकटात आलंय. मागील आठवडाभरात झालेल्या सततच्या अवकाळी पावसानं उन्हाळी भुईमूग पिकाचं मोठं नुकसान केलंय. सेनगाव तालुक्यातील आडोळ, लिंगपिपरी आणि रेपा परिसरात जमिनीतच मोडलेली भुईमूग बघताना शेतकऱ्यांच्या डोळ्यात अश्रू येतात. रात्रंदिवस मेहनत घेतलेल्या या शेतकऱ्यांना आता आर्थिक फटक्याचा सामना करावा लागतोय. नुकसानग्रस्त शेतकरी भगवान पोले यांची प्रतिक्रिया पाहूयात.
तर गेल्या म्हणजे 20-22 तारखेपासून पाऊस सुरू झाल्यामुळं या पिकाचं अतोनात नुकसान झालेलं आहे. आमच्या भुईमुगाच्या शेंगाच्या खालून तर पाणी असा पाणी पाणी गेलेलं आहे आणि काडाचं तर फार नुकसान झालेलं आहे. आणि या शेंगायला आता तुम्ही पाहू शकता की हे चवरेसुद्धा आलेले, म्हणजे कोमं फुटले तर आणि शेंगायचं फार नुकसान झालेलं अशा प्रकारचं. आणि 12 महिने आता हे वैरण जनावरासाठी ती पण खूप असं नुकसान झाले, म्हणजे सलडे काढते ते एक तर आता उचलता येत नाही आणि काहीच नाही, त्याचं फार नुकसान झाले. आणि शेंगा या अगोदरच भाव कमी आहे, एक मजूर भेटेना तर आणि इकून तिकून काढलं त्याच्या खाली पाणू गेलं, त्याच्यामुळं त्याचं जे काळ्या पडल्या शेंगा आणि शेंगा काळ्या पडल्यामुळं त्याचं जे भाव आहे त्याला तर काही विचारणार नाही कोणी. आणि पहिलाच तर भाव कमी आहे आणि असं नुकसान झालेलं आहे की यासाठी शासनानं तातडीनं सरकारनं आदेश दिले तर पण आतापर्यंत कोणी इथं अधिकारी येऊन पोहोचले नाहीत. आम्ही तसं आमदार साहेबाला सूचना दिल्या आता की तातडीनं पंचनामे करण्यात यावेत आणि या लिंगपिपरी, आडोळ, रेपा या परिसरातील जे राहिलेले शेतकरी आहेत त्यांचं या ठिकाणी खूप अतोनात नुकसान झालेले आहे आणि त्यांचे तातडीने पंचनामे करून त्यांना तातडीनं काही मदत देण्यात यावी अशी मी शेतकरी या नात्यानं सर्व शासनाला अशी विनंती करतो.
शेतकऱ्यांची ही हाक, ही आर्त विनवणी प्रशासनापर्यंत पोहोचणं आवश्यक आहे. शासनाने तातडीनं पंचनामे करावेत आणि या शेतकऱ्यांना योग्य तो न्याय द्यावा अशी मागणी शेतकऱ्यांमधून होत आहे. प्रतिनिधी रमाकांत पोले, Hingoli, Adhunik Kesari.